काय झालंय माहिती का आपण लय पाप केले लोकांना या जाणं पैसे दिले तर बरं बर त्यामुळं कसं आहे थोडं म्हणलं वारीला जाऊ आपण थोडं कमी होईल हात न केल्या चांगल्या कामाला देवाचं वारीला हे डाबल्या हे डाबल्या थांब पाठ तो नक्की वारीलाच चाललाय का होय वारीलाच चाललोय शंभर टक्के हरे जय जय राम कृष्ण हरे वारी किती आहे पहिलीच आहे आपा पहिली वारी हो। आहे अरे तिथे गेल्यावर लय वारी असतं बर का नाही नाही आपा मला आपा म्हणलो लय जन्म त्याच्यामुळे मी निघालोय देव पावणारच आपण श्रद्धेने चाललोय का नाही शंभर टक्के पांडुरंग पावतो आपा माझ्या मनातच बसलं होत मी एकदा तरी वारी करीन काय ते जायला ह्या पैशाने कुठाना करून ठेवला होता टायमिंगलाच पैसे भेटत नाही ते प्रत्येक वेळेस माझं असंच होतंय गावकरी बी कुटुंब गेले काय माहिती दिंडीवाली राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरे राम कृष्ण हरे जय जय राम कृष्ण हरे राम